नमस्कार, मी Dr.kirti. तुमची मान, पाठ, कंबर दुखते का? गुडघेदुखीचा त्रास आहे का? मानेत किंवा पाठीच्या मणक्यांमध्ये gap आहे का? डिलिव्हरीनंतर कंबरेत जे दुखणं झालेलं आहे ते वाढतच आहे किंवा ट्रॅव्हलिंगमुळे कंबरदुखी वाढत आहे का? तर या या सर्व गोष्टींवर एकच उपाय, ते म्हणजे आयुर्वेद. आणि आयुर्वेदामध्ये यासाठी एक विशिष्ट पंचकर्म सांगितले आहे आणि ते म्हणजे स्थानिक बस्ती. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, बस्ती जे म्हणजे इनिमास नाही, ते बस्ती आणि हे स्थानिक बस्ती यामध्ये फरक आहे. तर स्थानिक बस्ती म्हणजे काय, जे काही तुमची मान, पाठ, कंबर दुखत असेल तर त्या ठिकाणी कणकेचं पाळं करायचं आणि त्या ठिकाणी तेल जिरवायचं. म्हणजे काय की तो कोमट तेल त्यामध्ये ओतायचं आणि असं हे कोमट केलेलं तेल गार झाले की परत काढायचं आणि परत तिथे कोमट तेल ओतायचं. असं हे तीस ते पंचेचाळीस मिनिटाचं हे कर्म असतं, जे सलग सात दिवस के करायचं असतं. आणि हे सात दिवस केल्याने काय होतं की तेल जे आपण कोमट करतो, जे आयुर्वेदिक गुणांनी सिद्ध असं ते तेल असतं, ते कोमट तेल वाताच्या शीतगुणाविरुद्ध कार्य करून तिथलं वात कमी करतं आणि सूज, ठणका, वेदना हे कमी करतं. असं हे स्थानिक बस्ती खूप छान तुमच्या वातावर काम करतं आणि तिथल्या जे काही तुमच्या वेदना होत असतील, खूप दुखत असेल ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. तर अशी हे स्थानिक बस्ती फक्त आणि फक्त तज्ज्ञ वैद्य जे बी एम एस किंवा आयुर्वेदिक डॉक्टर आहेत यांच्या सल्ल्यानेच ते करावे. तुम्हाला जर जे योग्य वाटतं किंवा नाही आहे, स्थानिक बस्ती करणं योग्य आहे की नाही हे तुमच्या जवळच्या तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने ते नक्की करून घ्या. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती मला सांगा. धन्यवाद.